श्री साईबाबा संस्थान शिर्डी, नाट्यरसिक मंच शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थांच्या माध्यमातून साई आश्रम धर्मशाळा येथे उद्या 25 जुलैपासून श्री साई चरित्र पारायण सोहळ्याचा प्रारंभ होत आहे. यासाठी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, शासकीय अधिकारी तसेच नाट्यरसिक मंचाचे कार्याध्यक्ष रमेश गोंदकर यांच्यासह सदस्यांनी या अंतिम तयारीची पाहणी केली. दरम्यान 31व्या वर्षी या श्री साई चरित्र पारायणासाठी 6000 पारायणार्थी सहभागी होणार असल्याचं अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी सांगितले. तर यावर्षी प्रथमच या पारायणासाठी बसणाऱ्या भाविकांसाठी श्री साई चरित्र पारायण परीक्षा 2025 होणार असून ही एक साई भक्तिपर परीक्षा व आत्मिक उन्नतीची सुवर्ण संधी मिळणार असल्याचं रवींद्र जोशी यांनी सांगितले. पारायणादरम्यान काही प्रश्न दिले जातील आणि त्यानंतर यातील 51 उत्तीर्ण पारायणार्थींना चांदीचं नाणं मिळणार असल्याचं भाग्य यावर्षी या श्री साई साई चरित्र पारायण सोहळ्यानिमित्त लाभणार आहे.
साईराम. श्री साईबाबा संस्थान शिर्डी, त्याचप्रमाणे नाट्य रसिक मंच शिर्डी आणि शिर्डी ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा साई चरित्र पारायण सोहळा जो आहे उद्यापासून म्हणजे 25 जुलै ते 2 ऑगस्ट या दरम्यान होणार आहे. यासाठीच्या जवळपास आतापर्यंत जे आहे ते 5000 भक्तांनी जे आहे ते रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि उद्या बी अजून 1001 भक्त म्हणजे 6000च्या दरम्यान साई भक्त जे आहे ते या साई चरित्र पारायण सोहळ्यामध्ये सहभागी होतील असा अंदाज आहे. सोहळ्यासाठी जे आहे ते पूर्ण नियोजन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मंडप व्यवस्था, तेथील लाइटिंग व्यवस्था, सर्व व्यवस्था, त्यांची जे पारायणार्थी बसणार आहेत त्यांच्या नाश्त्याची व्यवस्था वगैरे जी आहे ती सर्व व्यवस्था करण्यात आलेली आहे. सकाळी शिर्डी माझे पंढरपूर, उद्या सकाळी शिर्डी माझे पंढरपूर ही आरती झाल्यानंतर बाबांच्या प्रतिमेची मिरवणूक जी आहे ते मंदिरातून निघेल आणि गेट नंबर 4 वर आल्यानंतर रथामध्ये बाबांची प्रतिमा ठेवली जाईल आणि रथामध्ये बाबांची मिरवणूक जी आहे गेट नंबर 4 पासून जे आहे ते या साई आश्रम 1 येथे मंडपामध्ये त्या ठिकाणी विधिवत पूजा होऊन उद्या जे आहे ते उद्या सकाळी साई चरित्र पारायण सोहळा सुरू होईल. सकाळी जे आहे ते पुरुषांची टीम राहील आणि दुपारी जे आहे ते महिला साई भक्त जे आहेत ते त्या पारायण सोहळ्यासाठी राहील. या पारायण सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे पारायण झाल्यानंतर जे आहे म्हणजे उद्या जे आहे ते भक्तांना जे आहे ते लिंक दिली जाईल. त्यामध्ये 1250 प्रश्न जे आहेत ते सुद्धा दिले जातील आणि पारायण करताना ते त्यांनी काळजीपूर्वक केलं पाहिजे, समजून उमजून केलं पाहिजे, यासाठी हे प्रश्न जे आहेत ते दिले जातील. आणि शेवटच्या दिवशी जे आहे हे जे प्रश्न दिले जातील त्यातून 50 प्रश्न निवडून परीक्षा घेतली जाईल आणि या परीक्षेमध्ये जे साई भक्त जे आहेत चांगल्या मार्काने उत्तीर्ण होतील, प्रथम येतील, त्यांना जे आहे ते शिर्डी ग्रामस्थ यांच्या वतीने जे आहे ते बक्षीस देणार आहे. त्यामुळे सर्व साई भक्त जे जे पारायण सोहळ्यामध्ये सहभागी होतील त्यांनी पारायण करत असताना जे आहे ते मनापासून, म्हणजे मनापासून तर करतो, समजून, आपण समजून पारायण केलं पाहिजे. त्यामध्ये जी बाबांची शिकवण दिलेली आहे ती काय शिकवण आहे, बाबांचा संदेश काय आहे, तो समजून आपण पारायण केलं तर ही जी परीक्षा आपण नंतर घेणार आहे या परीक्षेमध्ये सुद्धा जे आहे ते चांगले मार्क्स त्यांना मिळतील आणि प्रत्येकाला जे आहे ते बक्षीस घेण्याची संधी मिळेल, अशी एक व्यवस्था आहे. शिर्डी ग्रामस्थ नाट्यरसिक मंच यांनी सुद्धा या सोहळ्यासाठी जे आहे ते अत्यंत चांगल्या रीतीने मेहनत घेतलेली आहे. मागच्या 15 दिवसापासून त्यांची आणि आमची रेग्युलर बैठक होती आणि या बैठकीमधून आम्ही सर्व मिळून जे आहे ते या सोहळ्याचे नियोजन करत आहे.
पारायण सोहळ्याची सुरुवात होत आहे 25 जुलै रोजी. या पारायण सोहळ्याचं सगळ्यात मोठं अट्रॅक्शन राहणार आहे की या पारायण जे कोणी पारायणार्थी पारायणाला बसणार आहे शिर्डी आणि आजूबाजूच्या परिसरातील, तर त्यांनी पारायण व्यवस्थित वाचायचं आहे. साईबाबांनी जी शिकवण दिलेली आहे, जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे, ते तत्वज्ञान व्यवस्थित आत्मसात करायचं आहे, ते समजून घ्यायचं आणि ते आचरणात पण आणायचं आहे. तर 31 जुलै रोजी जे काही पारायणाचे अध्याय होतील 31 जुलैपर्यंत, त्या दिवशी रात्री 8 ते 10च्या दरम्यान सर्वांनी घरी बसून परीक्षा द्यायची आहे. गुगल फॉर्मवर परीक्षा घेतली जाणार आहे. त्याचे नोंदणी फॉर्म हे सर्वांना शेअर केले जातील. शिर्डी ग्रामस्थांमधील सर्व ग्रुप्स, राहता, शिर्डी परिसर सर्वांना हे गुगल फॉर्मद्वारे नोंदणी करण्याची संधी उपलब्ध असणार आहे. परीक्षा ही 50 प्रश्नांची असणार आहे. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असतील आणि निगेटिव्ह मार्किंग कुठल्याही पद्धतीची नसणार आहे. 20 प्रश्न हे अतिशय सोपे असतील, 20 प्रश्न कठीण असतील आणि 10 प्रश्न हे अतिशय कठीण असतील. ज्यांचा डीप अभ्यास आहे तेच पारायणार्थी ते या प्रश्नाचं सोडवणूक करू शकतील. ब्लूम्स टॅक्सॉनॉमी ही जी काही कुठलाही विषय अभ्यास करण्याची पद्धत आहे, त्या पद्धतीवर आधारित साईचरित्राचा अभ्यास करून या प्रश्नांची निर्मिती केली गेलेली आहे. पारायणार्थींनी कुठलंही घाबरून जायचं कारण नाहीये. ही ऐच्छिक आहे. कोणाचे रिझल्ट डिक्लेअर केले केले जाणार नाही. कोणाला कमी मार्क पडले, कोणाला जास्त मार्क पडले. फक्त पहिले 51 जी पारायणार्थी असतील त्यांना चांदीचं नाणं दिलं जाणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की हे अभ्यास करण्यासाठी मी स्वतः लिहिलेलं साई चरित्र, श्री साई चरित्र एक आदर्श जीवन पद्धती हे पुस्तक PDF स्वरूपात आणि जवळपास 1100 प्रश्न, प्रत्येक अध्यायावरील 20 प्रश्न असे 1100 प्रश्न सर्वांना शेअर केले जातील. सर्वांनी वेगवेगळ्या आपल्या ग्रुपवर टाकायचं, जे जे ग्रुप शेअर असतील आपापल्या ग्रुपवर सगळ्यांना पोहोच होतील याची काळजी घ्यायची. याच्यासाठी नोंदणी करणं गरजेचं आहे, कारण याचे जे बक्षीस दिले जाणार चांदीचे नाणे, पहिल्या 26 महिला आणि 25 पुरुष यांना हे बक्षीस दिले जातील. महिलांसाठी प्रश्नपत्रिका वेगळी असणार आहे, पुरुषांसाठी प्रश्नपत्रिका वेगळी असणार आहे. पहिल्या 6 महिला ज्या येतील त्यांना मोठं चांदीचं नाणं असणार आहे, जास्त ग्रॅम वजनाचं, आणि पहिले 5 पुरुष येतील त्यांनाही मोठं चांदीचं नाणं असणार आहे. असे टोटल 51 बक्षीस आहे आणि ही बक्षिसांची संख्या भविष्यात वाढू शकते. त्याच्यामुळे जास्तीत जास्त पारायणार्थींनी परीक्षेमध्ये भाग घ्यावा आणि साईबाबांच्या प्रती असलेलं ज्ञान हे वृद्धिंगत करायचं आहे. साईबाबांनी कृतीतून सगळं ज्ञान शिकवलेलं आहे, नुसतं तत्वज्ञान दिलेलं नाही, अनेक कृती या ठिकाणी केलेल्या आहे. आणि मग साईबाबांप्रती आपल्याला असलेलं ज्ञान वाढवून आपण आध्यात्मिक प्रगती करावी आणि अशा प्रकारे साई भक्तीची साधना साधावी असं मी सर्व साई भक्तांना विनंती करतो. हे जे पुस्तक आहे की श्री साई चरित्र एक आदर्श जीवन पद्धती, या पुस्तकामध्ये प्रत्येक अध्याय हा 4 विभागात विभागला गेलेला आहे. या पुस्तकात प्रत्येक अध्याय 4 विभागात विभागला गेलेला आहे. पहिल्या विभागामध्ये सर्व अध्यायाचा सारांश सांगितला गेलेला आहे. दुसऱ्या भागामध्ये साईबाबांनी दिलेलं तत्वज्ञान सांगितलं गेलेलं आहे. तिसऱ्या भागामध्ये भक्तांनी या तत्वज्ञानापासून काय बोध घ्यायचा हे सांगितलं गेलेलं आहे. आणि चौथ्या भागामध्ये बाबांनी हे तत्वज्ञान जे दिलेलं आहे ते शिकून जे बोध घेऊन आपण बाबांकडे कुठली प्रार्थना करायची आहे हे सांगितलं गेलेलं आहे. आणि लवकरच हे पुस्तक भारतातील 8 भाषेमध्ये प्रकाशित आपण करणार आहोत. या पुस्तकामध्ये हेमाडपंत रचित जे साहित्यचरित्र आहे त्या साहित्यचरित्रावर आधारितच हे पुस्तक आहे. तरी सर्व भाविकांनी PDF स्वरूपाचं पुस्तक सगळ्यांना आपापल्या लिंकवर, आपापल्या मोबाईलवर मिळणार आहे. ते सर्वांनी वाचावं आणि परीक्षेत उत्स्फूर्त पद्धतीने सहभागी व्हावं ही सर्व साई चरित्राला बसणाऱ्या पारायणाला माझी नम्र विनंती राहील. धन्यवाद.
श्री सद्गुरु साईनाथ महाराज की जय. श्री साईबाबा संस्थान विश्वसंस्था शिर्डी, नाट्यरसिक मंच शिर्डी आयोजित श्री साई चरित्र पारायण सोहळा वर्ष 31वे शुक्रवार दिनांक 25 जुलै पासून 1000च्या प्रांगणामध्ये सुरू होत आहे. यासाठी भव्यदिव्य अशी तयारी करण्यात आली असून प्रचंड असा मोठा असा मंडप टाकण्यात आलेला आहे. साऊंड सिस्टीम करण्यात आलेली आहे. AC cooler बसवण्यात आलेले आहे. CCTV बसवण्यात आलेले आहे. यासाठी 25 ते 30 ठिकाणी नावनोंदणी चालू आहे. अद्यापर्यंत साधारणतः 4000 भक्तांनी नावे नोंदवलेली आहे. प्रथम दिवशी सुरू होणारा पारायण सोहळा 1 तारखेला म्हणजेच 1 ऑगस्ट रोजी या ठिकाणी ग्रंथपूजा होऊन दुपारी भव्य दिव्य अशी मिरवणूक निघून 2 ऑगस्ट रोजी या ठिकाणी कालाकीर्तन होऊन दुपारी 12 ते 4 या वेळेत महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यासाठी संस्थांचे माननीय श्री मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गाडीलकर साहेब, तसेच उपकार्यकारी अधिकारी श्री दराडे साहेब आणि सर्व विभाग प्रमुख यांनी खूप मोलाचं सहाय्य केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला आम्ही साहेबांकडे गेलो, कार्यकारी अधिकारी, त्यांनी एका मिनिटामध्ये आम्हाला या बाबतीत सगळ्या मंजुऱ्या दिलेल्या आहेत. त्यांचे नाट्यरक्षक संच हे अत्यंत आभारी आहे आणि आम्ही अशी विनंती करतो की दरवर्षी या सोहळ्याचं आयोजन मोठ्या प्रमाणात व्हावं. आताही भक्तांनी या ठिकाणी सहभाग घ्यावा. उद्या सकाळी 6 वाजता श्रीच्या पोथीची आणि विणेची मिरवणूक निघणार आहेत. यात सर्व साई भक्तांनी अवश्य त्यात सहभाग घ्यावा ही अशी नम्र विनंती आहे.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध. आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.